கேமரா

शिंदे समिती आली होती समिती जिल्ह्यातल्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले काही मुंबईच्या अडचणी सूचना केलेल्या तुमच्या शिष्टमंडळाला त्या ठिकाणी आमंत्रण होतं पण तुम्ही शिष्टमंडळ आलं नाही आमचं म्हणणं काय करतो माननीय शिंदे साहेबांच्या समितीकडे आमचा माग असतो आमच्या मागण्या राज्य सरकारकडे मुख्यमंत्री साहेबांकडे त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराजी नाहीची शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाहीये रोसा पण नाहीये काही शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं त्यांनी रेकॉर्ड शोधावेत त्या रेकॉर्डमधून नोंदी शोधून काढाव्यात ज्या नोंदी शोधल्या त्यांचे प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्यांना व्हॅलिटी देण्यात यावी आणि त्यांनी जे काही काम केलं त्याचा अहवाल सरकारला सादर करा तर त्यांनी अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समिती कशी गुतलं नाही आमचं काम आता सरकार कशी गुतलं मराठा आणि कुंडी एक हजार तुम्ही आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल राहिला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅजेटियरचा अहवाल देणं गरजेचं आहे अकरा महिने झाले शिंदे समितीचा होते अभ्यास करतील आणि सातारा संस्थान आणि बॉम्बे गवर्नमेंटचं गॅजेटियर देणं समितीने म्हणलं एक आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला आवाज देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही शिंदे समितीचं हमेशा कौतुक केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी शोधल्या त्यांचं काय कौतुक करणार आम्ही का जावं आमचं काही म्हणणं गरणच नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी ते जर घरा असते तर ठीक टिकवून देत नाही संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकार हे देत नाहीयेत परत ज्या नोंदी सापडल्या त्याचे कुणबी प्रमाणपत्र कोण देत नाही महसूल विभागाचे बावनकुळे साहेबाचं मला वाटतं मंत्रालय ते देत नाहीयेत मग हे जाणून बुजून चाले समितीचा नोंदी शोधती नसले तर त्यांनी शोधाव एवढं सांगायसाठी तुमचं जावं का फक्त तुम्ही नोंदी शोधा जर त्या शिंदे समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राहो ऑफिसच नाही कुठं काम करा शिंदे समितीने किती एखाद्या जातीच्या गरीबांच्या लेकराला येड्यात काढावं हे ये पण कळालं पाहिजे तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस साहेब मराठी येडी त्यांना काही कळत नाही तुम्ही समितीला मुदतवाढ दिली हो पण तिच्याकडून तुम्ही अहवाल घेतला नाही गॅझेटियरचा तिन्ही पण नाही घेतला का नाही घेतला याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही वाचून झालं ना कदरले ते ज्या वेळेस त्याच्या आदर साहेबच होते आधी त्यावेळेस समितीत वाचून झालं होत त्याच वेळेस झालं होत आता पुन्हा पुन्हा काय वाचित त्यात वाचायला काय नोंदी हत्या लागू करायच्या किती कल्याण करायची सोपी गोष्ट फडणवीस साहेबांकडे शासकीय नोंदी आहात दस्ताऐवजी नाही म्हणायचं काम नाही कोणाचं कोणीच नाही अडू शकत ते द्यायचं नाही म्हणल्यावर याला अडमुटी भूमिका म्हणते आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय म्हणा त्यांना म्हणा हो का मागण्या मान्य करा आमच्या त्यांच्या हातात देत सरकारच्या हातात येते आमचं भांडण आणि मागण्या सरकारशी सरकार पण शिंदे समितीच्या कार्यशैलीवर तुम्ही समाधानी आहात मात्र त्यांना काम करू दिलं जात नाही असं तुमचं आरोप आहे शिंदे समितीकून जर काही आडमोठेपणाची भूमिका सरकारनं केली नसती असं जर आपण म्हणायचं असलं तर आतापर्यंत त्यांनी अहवाल घ्यायला पाहिजे ज्या सरकारी नोंद आहेत त्याचा तरी एक भाग झाला गॅजिटेअरचा तो त्यांनी अहवाल स्वीकारून घ्यायला पाहिजे होता सरकार म्हणजे आम्हाला वाटलं असतं सरकार अडव भूमिकेत नाही शिंदे समितीला काम करू देत दुसरं जो तुम्ही अहवाल ठेवून लाखानीचा स्वीकारला अहवाल तो स्वीकारल्याच्या नंतर मराठा आणि कुणबी एक हे देश काढायला पाहिजे होता का नाही काढला तुम्ही केसेस का नाही मागे घेतल्या किती लाखो परत केसेस केल्या घेऊ म्हणले की नाही तुम्ही बलिदान केलेले कुटुंबांचे पैसे रोखले त्यांच्या नोकऱ्या रोखल्या इतका द्वेष मराठ्यांविषयी दिवशी मुख्यमंत्र्याला असावा इतका द्वेष शिंदे समिती पळती कुठे झाली कधी मला वाटतं दोन किंवा तीन जुलैला आता म्हणजे त्याला सामान्यांची मदत वाढ आताच कस काय शिंदे समिती समजनगर आली बघू कष्ट आहे आम्हाला आताच कस काय आली इतक्या दिवसात कंपनी आली काय नादी लावायचं आम्हाला फडवीस साहेब आम्ही नादी लागत नाहीत तुम्हाला वाटत असेल चर्चा करा मग शिंदे समिती समजून सांगितलं मागे ना तुमचं खापर शिंदे समिती पुढे टाका तुम्हीच उलट जाहीरपणानं छत्रपती संभाजीनगर बद्दल सांगतो फडणवीस साहेब तुम्ही शहाने असाल आमच्या हक्काचा दस्तावेज आहे गॅजेटेरियेत त्यांचा अहवाल घ्या आणि लागू करून टाका लोक तुमचे पाठ थोपटतील आणखीन संधी गेलेली मी एकदा जर सत्तावीसला अंतरावाली सोडली मी मुंबईत येत असतो आणि कोण आडीत आहे तेही लोकशाही मार्गाने बघत असतो आणि मराठ्यांना यावेळेस शस्त्र उत्साह लागतंय लोकशाहीचा पर्याय ना शस्त्र उत्साहच लागतय जे लोकशाहीचं शस्त्र आहे ते उत्साह लागतंय आणि मुंबईत यावं लागतंय कोण आलं ते बघतो